मित्रांनो, संपूर्ण जगभरामध्ये 1 जानेवारीला नवीन वर्ष साजरं केलं जातं, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि हिंदू संस्कृतीमध्ये गुढीपाडव्याला नवीन वर्ष साजरं करतात आणि यामागचं कारण खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. गुढीपाडवा म्हणजे हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा आणि याला सृष्टीचा पहिला दिवस असं म्हटलं जातं, कारण याच दिवशी ब्रह्मदेवाने आपल्या पृथ्वीची निर्मिती केली होती. शिवाय या दिवशी राम रावणाचा वध करून अयोध्येमध्ये पोहोचले होते आणि तेथील लोकांनी त्यांच्या घरावरती गुढ्या उभारून त्यांचं स्वागत केलं होतं. आणि महाराष्ट्रामध्ये हा सण एवढा प्रसिद्ध असण्यामागचं कारण म्हणजे युद्ध जिंकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथमच गुढीपाडवा साजरा केला होता आणि त्यानंतर प्रत्येक मराठी माणसाच्या घरावरती नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी गुढी उभारली जाते. या दिवशी गुळ आणि लिंबाचा पाला यांचा प्रसाद म्हणून एकत्रित सेवन केलं जातं, कारण तुमच्या जीवनातील गोड आणि कटू अनुभव तुम्हाला स्वीकारता यावेत असा या प्रथेमागील हेतू असतो. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे, कारण या दिवशी ग्रहांची परिस्थिती चांगली असते, त्यामुळे नवीन वस्तूंच्या खरेदीसाठी हा दिवस शुभ मानला जातो. तर हा व्हिडिओ तुमच्या स्टोरीला शेअर करून या सणाचं महत्त्व सर्वांना पटवून द्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.